नमस्कार मंडळी, मी Arjun chavan तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर गणपती आलेची एक व्हिडिओ मी टाकली होती, त्याच्यानंतर गणपती प्राणप्रतिष्ठा जी पूजेला आपण लावतो ती व्हिडिओ काय मला घाई गडबडीमध्ये बनवायला जमली नव्हती. तर आज गणपती बाप्पाचा पूजेचा दुसरा दिवस आहे आणि आज दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे. तर आज आमच्या वाडीमध्ये 2 गणपती हे दीड दिवसाचे असतात आणि बाकीचे सर्व 5 दिवसाचे असतात. माझ्या घरीसुद्धा 5 दिवसाचे असतात गणपती. तर आजचा विसर्जन किंवा सकाळपासून म्हणजे आरत्या वगैरे जे काय होतात ते ह्या आपल्या ब्लॉगमध्ये असतील आणि आज संध्याकाळचं विसर्जन वगैरे मी याच्यात कवर करणार आहे, तर ते तुम्हाला बघायला मिळेल. पाऊस बघा, पाऊस नाही आहे, येऊन जाऊन आहे, कडक ऊन पडलं आहे एकदम. हे बघा पूर्ण वातावरण एकदम उन्हाळा झालं आहे. हे बघा सर्व, आता आम्ही खाली आरती चालली आहे त्या घरी, तिकडे चाललो आहे अथर्वासोबत माझ्या सस्तेवाला मलिंगा. <laughs> तर ही व्हिडिओ बघा तुम्हाला कशी वाटते आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघा आपल्या. तर आता मी आरतीला चाललो आहे, आमच्या आरत्या चालू आहेत. 2 घरांमध्ये संध्याकाळी 3 वाजता आरत्या होतात आणि बाकीच्या घरी आत्ता चालू होतील सर्व आरत्या. 5 दिवसाच्या गणपतीच्या आरत्या आत्ता चालू होतात. तर हा ब्लॉग बघा कसा वाटतो आणि मला नक्की सांगा.
चोरणं एक कला आहे.
हा, कळा आहे.
हे गेला कसे शिव्या पडलेल्या तर काय लागत नाहीत ना.
आणि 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 त्या कळामध्ये तू एक्सपर्ट आहेस ना?
हा, त्या कलेचा एक्सपर्ट कलाकार मी आहे. शिव्या पडल्या तरी काय ते लागत नाहीत ना गणपतीत, त्यामुळे आम्हाला ते चोरायला काय वाटत नाही.
वा.
आता बघतोय कोण आहेत काय अजून, कोणाच्या काकड्याकडे झाल्यात काय, बघूया लवकरच.
त्याचा पण ब्लॉग टाकतो आम्ही.
हो चालेल चालेल, चोरायला जाईल तेव्हा सांगेन तुला.
करता माता विघ्नाची.
तर ही जी आरती होती ती आमच्या घरची होती आणि गरमी इतकी होते, पुष्कळ गरमी होते आरतीच्या वेळेला. तर ही छोटी जास्त व्हिडिओ मोठी होईल त्याच्यामुळे पूर्ण आरती काय घेतली नाही आम्ही. आता आम्ही सर्व ही मंडळी सर्व आता सावंत बाबा आहेत त्यांच्या आता घरी चाललो आम्ही. आता इथे ही शेवटची आरती होईल आमची. त्याच्यानंतर जी 2 घरं आमची बाकी उरलेत ती दीड दिवसाचे गणपती आहेत, त्यांची आरती 3 वाजता होईल संध्याकाळी, दुपारी 3 वाजता. तर ती पण मी छोटी छोटीशी व्हिडिओ एक ॲड करेन त्याच्यात आणि त्याच्यानंतर आपली विसर्जनची व्हिडिओ ही कंटिन्यू असेल. मुग्धाच्या घरी आलो आम्ही. मुग्धा कुठे आहे? मुग्धा कुठे आहे? मुग्धा, मुग्धा, मुग्धाला बोलवा, मुग्धाला. अरे वा, गरमीची सोय. <laughs> मुग्धा नाही घरी? अरे मुग्धा घरी नाही. मुग्धाचा गणपती. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. गौरी कमला चंदनाची.
ओटी कुंकुम ते हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. जय श्रीराम.
डायरेक्ट आपण 6 वाजेपर्यंत कंप्लीट करूया आणि नंतर आरती करू, संपून टाकू
जय भोलेनाथ, हर हर महादेव.
अरे आपल्याला झेपत नसेल तर खेळू नये, जागरण करू नये.
पैसे.
जागरण करायचा संबंध नाही, यांचा विषय काय, इकडनं उचलून वरती घेऊन जायचा सगळा माल मटेरियल इकडचा.
हा बघितला?
असं बोलत होते सर्व.
अरे रे रे, यांचं म्हणणं काय?
असं थोडी चालतं.
यांचं म्हणणं काय?
आज कोण जागरण नाही करणार.
सगळी वयस्कर माणसं तिकडे, सगळी वयस्कर.
यांचं म्हणणं काय?
हे दादा चावेल हाताला.
तो तिकडे काय काम नाही, सगळे जागरण वाले, नाईट ड्युटी वाले.
प्रसाद प्रसाद
बसा.
थोडी द्या, एकदम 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 थोडी, एकदम थोडी.
ए
बघा मित्रमंडळी आली सगळे गणपतीच्या पायाला. हा गणपतीच्या पाया पडायला आले सगळे. स्वराज्य मित्रमंडळ आले सर्व. नमस्कार. अरे वा, बारकीला घेऊन आले. या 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 या.
हाय.
नमस्कार, या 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 सर्व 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 पोर आली.
आमच्या पोरगीला पण दाखव.
हो हो,
पोरगी दिसली पाहिजे.
दिसली काय? दिसली. ए, गोलू. तर आता वाजलेले संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि आता दीड दिवसाचे गणपती विसर्जनला आम्ही बाहेर काढतोय. आरत्या वगैरे झालेल्या आहेत, दोन्ही गणपतींच्या आरत्या झालेल्या आहेत आणि आता मी आणि अथर्वच्या घरी आहे, तर इथे मागे आता तयारी चालू आहे सगळी. ती झाली की आम्ही आता निघू.
काय वाटतं?
बुक्का आहे बुक्का.
ये.
नका मारतो, अशी कशी नका मारतो? तू फुल पॅन्ट नाही घालायची, फुल पॅन्ट घातलीस तर घेणार नाही तुला.
अरे व्हिडिओ काढायचा म्हणून.
काय नाही व्हिडिओ वगैरे काढत आहे तुझा. तू फुल पॅन्ट नाही घालायची, असंच चल.
नाही.
मग हे घेऊ नको याला, राहू द्यायला. चावणार नाही ना रे? घंटी वगैरे आहे. तू असाच चल, फुल पॅन्ट वगैरे नाही, असंच चल. नाही नाही, मग हे याला घेऊ नको रे, घेऊ नको याला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला तर ह्या घरी सुनील मामाचा गणपती होता. आता 4:30 झालेत, आता आम्ही गणपती काढतोय बाहेर. एक गणपती आमचा पुढच्या घरी आहे. चला बाकीचे कुठे गेले सर्व? हां 3 टाइम.
आम्ही पुढे पाच नेते आम्ही 5 लागत.
चल चला आता दुसरा गणपती आमचा पुढच्या घरी आहे, तो घ्यायला जातोय आम्ही.
चलो
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय मोरया मोरया.
आमच्या गावची मंडळ बोल ना.
हो, गावचा मंडळ सर्व आता पुढून चालू होईल ना, मोठा मंडळ इथे येईल ना.
अबे पा, तुला काय आत्ताच टाइम भेटला का रे?
<laughs> वाजव वाजव वाजव.
आधी नाही लावता येत. हे पा, खाली लाव आता.
<laughs>
तुला काय आत्ताच टाइम भेटला का रे? मगासपासून काय करत होतास?
ए कानात हात नाही, कानात हात नाही.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए अक्षू,
मोरया मोरया.
निखाऱ्यांमधनं चालत आले पाहिजे असं. निखाऱ्यांवरती पाय देत. श्रद्धा दिसली पाहिजे ना.
लवकर या, लवकर या, अरे लवकर या. अरे हो चंदन.
चले
नाव मस्त ठेवलं चंदन.
मग कुठं दिसत नाही.
ए पुढे गणू पुढे.
वाजवा रे वाजवा.
<laughs>
अरुण.
गोंडे इकडे.
मंडळाची दिले मंडळ.
दादानी सगळा सोडले,
मी टी शर्ट नाही घेतला,
गोलू गोलू पण आलाय.
दादानी सगळा सोडले आणि पॅन्ट फुटून घेतले.
मी टी शर्ट नाही घेतला, मी टी शर्ट नाही घेतला मंडळाकडून, मी पॅन्ट घेतली.
हा, हे बघ मंडळाची पॅन्ट. हा दुखले ना?
आता इथना पुढे गेले की गणपती डोक्यावरती घेणार मी.
चला चला चला, प्रमुख मंडळी पाहिजे बाबा, पुढे चला या लवकर.
बघा हो, तुझ्या इथं उलट होती.
खालच्या काढून दाखव, खालच्या.
अरे काकूला विचार, तुम्ही विचारणार आहे का काढलीस कधी?
अरे तू उठातोय.
खाली झाले, खालच्या काढून दाखव.
ते दे, तिच्या गणपती गेले.
<laughs>
राहून द्या अगरबत्ती,
लवकर पार्टी ग्लास घेऊन लवकर या.
लवकर लवकर आप्पा,
हात दुखले त्याचे, हात.
नाही अंधार होईल ना नंतर.
हा हा.
5 वाजले.
5 वाजले.
तुम्ही माझ्या माझ्या गोदीवर ये बाबू. गणपती बाप्पा
क्या पता भाई मेरी सिचुएशन.
मोरया मोरया. अरे ओ, अरे बापरे, ही आहे का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
इथून चल ना, इथून चांगली जागा आहे.
ये सावकाश आहे तिथून,
तिथे काय विहिरीत उडी मारणार आहे?
अरे रस्ता आहे,
इथून इथून पाणी सर.
रस्ता आहे पुढे.
सावकाश आहे, सावकाश आहे.
खड्डा आहे काय?
अरे हा आमचा पहिला पारा आहे, आम्ही पहिल्या पाऱ्यावरती पोहोचलोय. नदी आमची पुढे आहे.
नाही, इथं दगडी दगडी टाकलेलं
ये सावकाश आहे रे, सावकाश आहे, सावकाश आहे.
आहे. चप्पल गेली.
ओय
जातोय.
ये सावकाश आहे, सावकाश आहे.
पुढे दगड आहे, पाय तुझा.
हा.
इथून येऊ तुला.
<laughs>
दगडी काय माहिती, पाय सरतो ना.
हा पाय हे पण कापतात पण पाय. हो.
सावकाश सावकाश सावकाश. अरे काय ओरडत बिरडत काय नाही काय रे, ओरडत वगैरे नाही पा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. तर हा आहे आमचा म्हसोबा देव आणि ही आहे आमची म्हसोबाची नदी. आम्ही इथे विसर्जन करतो आणि आता इथे आमची आरती वगैरे होईल दोन्ही गणपतींची इथे होईल. त्याच्यानंतर आमचं विसर्जन होईल या नदीमध्ये. <laughs> मुंबईकर सगळे मुंबईकर आहे ना सर्व.
सगळे मुंबईकर आहेत.
हा आहे आमचा म्हसोबा देव इथे. हे व्हिडिओमध्ये पहिलं बघितलेत तुम्ही. तर इथे आमची आता आरती वगैरे होईल त्याच्यानंतर.
तेव्हा मी होतो, तेव्हा मी होतो.
हा हा होता अथर्व होता माझ्यासोबत. त्याच्यानंतर मग आमचं विसर्जन वगैरे होईल. दाखवतोय काय नैवेद्य. सरळ ठेव पान, पान सरळ करते. हा
काय केला साई केळ्यांचा?
केळ केळ आहे ते, केळ आहे.
केळ्यांचा काय
हा
अरे ते पान पान गरम केलेलं आहे तो.
केला सा?
बरोबर. आता इथे थोडीशी तयारी होऊन आमची आरती होईल, त्याच्यानंतर मग आम्ही विसर्जन करू. मोरया. तू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कचित परातच गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंडुन तीनु पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव. ये माझे माऊली ये, निजरावरी कर निजरावरी कर ठेवणी वाट मी पाहे. गणपती बाप्पा मोरया. चले घेऊन ये भाजी. चला तो येतोय ना. चले ये लवकर.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया. चले सावकाश सावकाश सावकाश
फोटो काढ.
सावकाश सावकाश सावकाश. हे पाणी मोठं आहे, हा पण माणूस मोठा आहे.
अरे पावसात तर काहीच नव्हतं,
अरे नाही, मध्ये 8 दिवस पाणीच नव्हतं.
पावसापेक्षा पाणी काहीच नाही.
हळू रे हळू.
हळूहळू नाही बुडवी आणि नंतर पाठ.
थांब, थांब. रात्री भिजवली
रात्री झाली तू.
आहे ना, हे इथं आहे ना जागा.
तिथं तिथं वाटवली नको, तिकडेच घे.
थोडासा
तीन खाली बुवा हळूहळू ने.
घे.
इथे तो झोपला होता.
मोरया! मोरया!
पाणी भरू दे, नंतर तीन वेळा असं वर कर. बस बस तेवढं अर्धा अजून एक. आता थोडा जिथं बसल तिथं आता बसव. धावतोय मग मागे घे.
माझ्या
बसलाय ना? हा, राहू दे.
राहिला राहिला, आता नाही झाला. माती माती घे.
ते पुढे ते पण टाकाल पुढे, ते बघ ते अडकलंय.
ए चल, आंघोळ करतोस ना? चल. का? थांबा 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 थांबा. अच्छा ओय. ते मसोबाची पण पेटवलं काहीतरी. चला, माती घेतली ना, झाला विसर्जन गणपती बाप्पा. चला, गणपती बाप्पा विसर्जन झाले. चला. अरे अरे, तो काय पेटवलाय? कापूर एवढा. प्रसाद प्रसाद बनते हे बघा.
अरे प्रसाद वाटाय तुम्हाला सांगितलेलं आहे का? तिथंच बसलो घेऊन.
पहिले टेस्ट केला ना त्यांनी. आंबट आहे बोलला.
ते प्रसाद झालेली आहे, आपापल्या हातानेच घ्यायचे प्रसाद. प्रसाद घ्या.
तर मंडळी, आमचे गणपती झाले विसर्जन. विसर्जन करून आम्ही नदीवरून आता घरी चाललो आहे परत. पाट वगैरे आहे. अथर्व याचे गणपती एक होता आणि दळवी काका आहेत त्यांचा एक गणपती होता. तर गणपती विसर्जन झालेले आहेत आमचे आणि हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करतो आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कळवा कमेंटमध्ये आणि असेच आपले येणारे पुढचे व्हिडिओ सगळे बघा आणि भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गोलू, गोलू काहीतरी बोलतोय. गोलू, बाय बाय कर. बाय बाय करतोय गोलू.
सबस्क्राईब करा, नाहीतर गोलीनी ठोकून.
<laughs> तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.